ऑगस्ट महिन्याच्या शेवटाकडे आपण आता आलेलो आहोत आणि आपण बघतोय गेल्या आठवड्याभरातच आपल्याला असं दिसतंय की चांगल्या प्रकारचा पाऊस महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये झालेला आहे. आज दहीहंडी आहे. पुढच्या महिन्यामध्ये आपण जर बघितलं तर गणेशोत्सवाची धामधूम सगळीकडे असणार आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये पावसाचं जे वातावरण आहे, पावसाची जी परिस्थिती आहे ती कशी असणार आहे. आजच्या दिवसामध्ये सकाळपासूनच जर आपण बघितलं तर कोकणात, मुंबईत चांगल्या प्रकारचा पाऊस झाला, पण बाकीच्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पावसाची कशा प्रकारची परिस्थिती आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये हवामान विभागाने काय अलर्ट दिलेले आहेत, कुठल्या जिल्ह्यांना धोक्याचा इशारा दिलेला आहे, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर आजची परिस्थिती पाहणार आहोत सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून. इकडे जर आपण बघितलं तर हा महाराष्ट्र आहे आणि इथे आता आपल्याला दिसतंय की अरबी समुद्रातून जे वारे हे आहेत वाहणारे, हे कुठेतरी महाराष्ट्राच्या दिशेने नाही आहेत, वरच्या दिशेने हे चाललेले आहेत. आणि आपण जर बघितलं तर इकडे या साईडला सुद्धा एक लो प्रेशर एरिया तयार झालेला आहे आणि या ठिकाणी वरती सुद्धा महाराष्ट्राच्या वरच्या दिशेला सुद्धा एक डीप डिप्रेशन तयार झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कुठेच आपल्याला तितकं पावसासाठी अनुकूल वातावरण दिसत नाहीये, ढगाळ वातावरण दिसत नाहीये. घाटमाथ्यावर थोड्या प्रमाणात आपल्याला पाऊस दिसतोय आणि याचाच परिणाम म्हणून पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये कमी प्रकारचा पाऊस असणार आहे, पावसाचा जोर कमी असणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. हवामान विभागाने ट्विट करत काय इशारा दिलेला आहे, काय अंदाज वर्तवलेला आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. कुठल्या जिल्ह्यांना कशा प्रकारचे अलर्ट दिलेले आहेत हे पाहूयात. उत्तर कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. मध्य महाराष्ट्रातील घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकूणच जर आपण बघितलं तर कोकणामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पुढे जर आपण आता बघणार आहोत जिल्हानिहाय कशा प्रकारचे अलर्ट देण्यात आलेले आहेत. जिल्हानिहाय जर आपण बघितलं, मॅप वाईज जर आपण बघितलं तर इथे सुद्धा आपल्याला असं दिसतंय की रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूरला आजच्या दिवसामध्ये म्हणजे सत्तावीस ऑगस्टला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पण बाकी सगळ्या ठिकाणी आपण जर बघितलं तर तिथे पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला दिसतोय. विदर्भ असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल, त्यानंतर मराठवाडा असेल, या ठिकाणी आपल्याला हलक्या पावसाच्या सरी बरसताना दिसतात. इथे कुठेच पावसाचा धोका नाहीये. फक्त आपण जर बघितलं तर कोकण असेल, कोल्हापूर असेल, या सगळ्या जिल्ह्यांना जे आहे ते तिथे पावसाचा अंदाज, चांगल्या प्रकारचा पाऊस होईल असा अंदाज तिथे वर्तवण्यात आलेला आहे. आजच्या दिवसाची ही परिस्थिती होती. आता उद्या कशा प्रकारे पाऊस असणार आहे, उद्या कशा प्रकारचं वातावरण असणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. अठ्ठावीस तारखेचा अंदाज आपण पाहूयात. इथे जर आपण बघितलं तर आता पाऊस कुठेतरी ओसरल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. मुसळधार पावसाचा अंदाज कुठेच दिलेला नाहीये. येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच जर आपण बघितलं तर चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे, पण मोठ्या प्रमाणात धोक्याचा इशारा कुठेच देण्यात आलेला नाहीये. ऑरेंज अलर्ट कुठेच नाहीये, रेड अलर्ट कुठेच नाहीये. विदर्भामध्ये काही ठिकाणी आपण जर बघितलं तर तिथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा जोरदार पाऊस होणार आहे. रायगड, पुणे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूरमध्ये सुद्धा जोरदार पाऊस होणार आहे. बाकी सगळ्या ठिकाणी यवतमाळ, वाशिम, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, सगळा या ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. पावसाचा कुठलाही धोका या मधल्या पट्ट्याला दिलेला नाहीये. तर पाऊस ओसरल्याचं चित्र आपण उद्याच्या दिवसामध्ये पाहत आहोत. आता पुढच्या दिवसांमध्येच म्हणजेच एकोणतीस आणि तीस तारखेला कशा प्रकारे पाऊस असणार आहे, इथे जर आपण बघितलं तर या दोन्ही दिवसांमध्ये आपल्याला दिसतंय की विदर्भामध्ये जे आहे ते येलो अलर्ट कायम आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस अख्ख्या विदर्भामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे एकोणतीस आणि तीस या दोन्ही तारखेला. त्यानंतर बाकी सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं, कोकण असेल किंवा उत्तर महाराष्ट्राचा अर्धा भाग असेल, या सगळ्या ठिकाणी आपल्याला असंच दिसतंय की तिथे जे आहे ते पाऊस ओसरलेला आहे, तिथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. एकोणतीस तारखेला रायगड, पुणे, सातारा, अहमदनगर, संभाजीनगर, जळगाव या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे आणि तीस तारखेला सुद्धा रायगड, रत्नागिरी, सातारा, पुणे, अहमदनगर या सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर मध्यम स्वरूपाचा जोरदार पाऊस होणार आहे. एकूणच जर आपण बघितलं तर पुढच्या तीन ते चार दिवसांमध्ये आपल्याला असंच दिसतंय की पावसाचा जोर कमी होणार आहे. जो पाऊस आहे तो कुठेतरी ओसरल्याचं चित्र आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये दिसतंय. पण आजच्या महिनाभरातली ही जरी परिस्थिती असली, ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगला जरी कुठेतरी पावसाचा जोर कमी होतानाचं चित्र आपल्याला दिसत असलं तरी सप्टेंबर महिन्यामध्ये कुठेतरी पावसाची तीव्रता वाढणार आहे असा सुद्धा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. एकूणच तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारची परिस्थिती आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे पाऊस होतोय, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. असेच हवामानाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.